पाच मेंढ्यांपासून उत्पन्न किती होतं ते तुम्हाला मी सांगते. त्याच्या आधी मी तोट्याचं सांगते, नाहीतर तुम्ही म्हणाल येडीनं सांगितलं आणि लाखाचं बारा हजार झालं, तर असं व्हायला नको, ह्यासाठी तुम्हाला तोट्याचं सांगते. उरली कांचनमध्ये दादा आहे, त्यांनी पण नारी सुवर्ण घेतलेले, आमच्यासोबतच घेतलेलं होतं. आम्ही पिल्लं घेतलेली होती आणि त्यांनी मोठ्या माद्या घेतलेल्या होत्या. आम्ही त्यावेळेला पंधरा हजारानं पिल्लं घेतलेली आणि त्यांनी त्यांना तर आता का पंचवीसच्या आतमध्ये भेटले नाही, पंचवीसपर्यंतच भेटले, पंचवीसच्या मेंढ्या वगैरे एक एक मेंढी. तर त्यावेळेला त्यांनी सुरुवात वगैरे केली. आणि आपण नवीन जेव्हा सुरुवात करतो ना त्यावेळेला आपल्याला हौस असते ह्या मेंढरांची वगैरे, आवड निर्माण होते. मग कसं होतंय, ज्या वेळेला आपण सुरुवात करतो, सुरुवात करून जेव्हा मधल्या टप्प्यात जातो, जसं आता आपली विक्रेती वाढ वगैरे आणि जेव्हा क्वालिटीचा प्रश्न येतो त्यावेळेला कसं होतंय, आता आम्हाला पण अभ्यास नव्हता त्यावेळेला आणि त्यांना पण दादांना अभ्यास नव्हता की आम्ही आपण पण रानाच्या भरवशावरच आणलेलं की आपल्याकडे मोठं रान आहे पडून पडीक रानात आपण चारू शकतो. तसंच त्यांचं झालं, चारा नियोजन नव्हता, व्यवस्था नव्हती राहण्याची वगैरे, आणि आपण मेंढीपालन सुरुवात केलं. तसंच त्या दादांनी पण सुरुवात केलं आणि ज्या वेळेला त्यांनी सुरुवात वगैरे केली नंतर जसं प्रॉब्लेम यायला लागले, जसं आजारी पडणं, राहण्याची सोय, चाऱ्याची सोय, जसं त्यांना समजायला लागलं, क्वालिटी ढासलायला लागली. मग अशी जेव्हा परिस्थिती आली, विकायला तर काढली तरी पण पंचवीसला कोण घ्यायला तयार नाही. त्यांनी तर पंचवीसला आणलेलं, मग आत्ता काय करायचं ह्या सर्व ह्याच्यात त्यांनी मग खूप त्यांचं असं तडजोड झाले आणि त्याच्यानंतर मग त्यांनी शेवटीला विकलं तर खरं, पण विकले ते मात्र त्यांनी कटिंगला विकले बारा तेरा हजार रुपये. विचार करा, ते तोट्यातच गेलेत ना. का? कारण की नियोजन नसल्यामुळे हे सर्व झालेलं होतं आणि तोट्यात गेलं कारण की आपल्याला मार्केटच ह्याचं माहीत नव्हतं. की फायद्याचं सांगते, पाच मेंढ्यांपासूनच सांगते, जास्त मोठं वगैरे सांगत नाही, मोठे स्वप्न दाखवत नाही, आपण सायकलीने प्रवास करायचा आहे. तसंच आता पाच कोकरांचं जरी धरलं तरी आता वर्षाला जरी दहा पिल्लं आपल्याला झाली, दहा पिल्लांमध्ये नाहीतर आपले लाख रुपये कुठंच गेलेले नाहीयेत. दहा हजारांनी जरी विकले तर आपले लाख रुपये कुठंच गेलेले नाहीयेत. आता ही बघा, ही जी कोकरं आहेत आपण पाच महिने सांभाळून शकतो, तर ही पाच महिन्याची होती, कोणीही हसत अगदी दहा हजार रुपये ह्यांचे देतील. मग विचार करा, दहा हजारात आपला नुकसान नाही. अजून जर तुमचं पोट नसेल भरलं आणि अनेक जर पाहिजे असलं तर तर अनेक क्रॉस करण्यापर्यंत जसं पाच महिने अनेक सांभाळा, जसं क्रॉस व्हायचा टायमिंग होतं त्यांचा, त्या वयात येतात ना तवसर सांभाळा, तरी पंधरा हजार रुपये येतील. खाली जरी मेंढी असली ना, गाभण नसली तरी पंधरा हजार येतील. आणि जर तुम्हाला अजून हे असेल की अजून महाग जायला पाहिजे तर गाभण करा, आणि गाभण ही कन्फर्म पाहिजे, कन्फर्म गाभण असेल तर मात्र तिचे वीस हजार रुपये येतील. अजून काय पाहिजे आपल्याला? वीस हजार जरी आणि हे सर्व चारा नियोजन असलं पाहिजे. नाहीतर मी सांगितलंय, तिनं सांगितलं नव्हतं दहा हजार रुपये येतील, तिनं सांगितलेलं वीस हजार रुपये येतील आणि मी सांभाळतोय रानातनं, चाऱ्याचा तर आता ना पता लावलाय नेपियर, असं होत नसतं.
हे जर योग्य पद्धतीनं जर विकलं गेलं पाहिजे, जसं मी सांगते तसं विकलं पाहिजे, तर परफेक्टली ह्यांचा चारा नियोजन असणं गरजेचं आहे. आणि क्वालिटी म्हणजे अशी पाहिजे पिल्लांची, हसत कोण पण तुम्हाला दहा हजार रुपये देतील. येणारा शेतकरी बघितल्याच क्षणी म्हणाय पाहिजे मला हे कोकरू पाहिजे, असंच मी तुला दहा हजार रुपये हसत देतोय, असे झाले पाहिजे तरच. नाहीतर तुम्ही सांभाळाल मी सांगितलंय म्हणून ह्या रानातनं नेपियरवर आणि हवेनं उडणारे तुमचे प्राणी असतील आणि तुम्ही म्हणाल द्या हजार रुपये, द्या दहा हजार रुपये द्या, वीस हजार रुपये द्या, ही मोठी आहे, तर असं होत नसतं. कोणीही घेणार नाही, मी जरी तिथं असली तरी घेऊ शकणार नाही. आता हे तर इथपर्यंत झालं. आणि ह्याच्यापेक्षा जर पाहिजे असेल तर कटिंग मार्केट, मटण कापायचं, स्वतःच कापायचं, दुसऱ्याला नाही द्यायचं, स्वतः कटिंग करायचं आणि त्याच्यापेक्षा मटण करून विकायचं. आणि त्याच्यापेक्षा जर पाहिजे असेल पैसा तुम्हाला हॉटेल टाका, हॉटेल टाकायचं नाही म्हणायचं मग नात करते काय, यायलाच लागतंय, खायलाच लागतंय, आणि मग त्याच्यापेक्षा डबल पैसा. आणि त्याच्यापेक्षा जर काय करायचं असेल तर बाबा तुमचं डोकं लावा, माझं तिथपर्यंतच आहे, मी अंगुठा छाप आहे, तुम्ही चांगले शिक्ष शिकलेले वगैरे आहात, पण त्याच्या पलीकडचं डोकं आहे ते तुम्ही लावा, माझं तिथपर्यंतच आहे डोकं. आणि ह्यासाठीच सांगते की कमी प्राणी सांभाळा, पंचवीस सांभाळा, पण शंभर पन्नास अशी शंभर पन्नासच्या ह्याच्यात हिशोबात पडू नका, कारण की शंभर पन्नास जरी सांभाळलात तरी मात्र तेवढेच पैसे येणार. तेच जर प्राणी तुम्ही पंचवीस जरी सांभाळलात आणि क्वालिटी प्राणी असतील तर तुम्हाला तेवढेच पैसे येणार आहेत, कारण की त्यांची क्वालिटी असणार आहे. आता हे माझं बघू शकता, हे आता पाच महिन्याचं होईल. आता ह्याला हसत कोण दहा हजार रुपये देणारच ना, हसत म्हणेल की दहा हजार रुपये घ्या आम्ही नेतो म्हणून. अजून जर मी ह्याला सांभाळलं पाच महिने तर हसत कोण पण पंधरा हजार देईल. ह्यासाठीच सांगते की क्वालिटी असणं गरजेचं आहे. पैशात तडजोड झाली तरी चालेल, पण क्वालिटीमध्ये तडजोड झाली नाही पाहिजे, कारण की क्वालिटी ही महत्वाची आहे. माणूस जो आपल्याकडे येतो तो क्वालिटीसाठी येतो, असाच पैसा ओतत नसतो आणि असेच पैसे छापले जात नाहीत. यासाठीच सांगते की मी जिथपर्यंत सांगितलं आहे तिथपर्यंत, त्याच्या पुढे मी तुम्हाला पंचवीसचा टार्गेट ठेवायला सांगितलं आणि पंचवीस क्वालिटी करायची आहेत. आणि मी तुम्हाला सायकलीचा प्रवास सांगते, जर तुम्हाला मोठ्या गाड्या घेऊन प्रवास करायचा असेल तर तिथं डोकं तुमचं लावा. माझं हे सायकलीचा प्रवास आहे, त्यामुळे मी हे सायकलीनच करणार आहे, कारण की मला हे प्रवास खूप आवडतं आहे. आता तुम्ही हे बघू शकता, समोर आहे माझी मादी. येणारा हे प्रत्येक माणूस असू दे, कुणी असलं ना आलं तरी हिची प्राइस विचारतो, कारण की बघता क्षणी तिची जी क्वालिटी आहे ना ती क्वालिटी दिसते. ह्यासाठीच क्वालिटी असणं गरजेचं आहे आपल्या प्राण्यांमध्ये, कारण की समोरच्या लगेच सांगितलं पाहिजे मला हे प्राणी पाहिजे, सांगा देताय का तुम्ही म्हणून. नाहीतर आपण जबरदस्ती कसे पण सांभाळायचे आणि कसली पण क्वालिटी थर्ड क्लास क्वालिटी म्हणायचं, घ्या ही एवढ्या ह्याच्यात एवढे तेवढ्या हजारात, तर तसं नसतं, कोणी घेत नसतं. ह्यासाठी समोरनं जर ऑफर पाहिजे असेल तर क्वालिटी सांभाळा आणि क्वालिटीच प्राणी झाली पाहिजे.
आणि जेव्हा पण म्हणजे स्वतःवर विश्वास असेल आणि स्वतःच्या मेहनतीवर हे सांभाळाल ना तर जेवढं मी सांगते तेवढं तर पैसे नक्कीच भेटणार आहेत. आणि जर तुमची सिस्टम असेल आणि जर तुमच्या आणि काहीतरी जास्त विचार असेल, क्वालिटी अजून काय याच्यात बदल करायचा असेल तर मात्र तर तो पैसा येणारच आहे. फक्त एवढंच आहे की जेव्हा पण सांभाळाल तेव्हा सिस्टम असणं गरजेचे आहे आणि क्वालिटी ही महत्त्वाची आहे. बाकी मग तुमचं कसं होतंय, कितीही मेहनत असली तरी पैसे हे येणारच आहेत. क्वालिटीला बघूनच माणूस येतोय, त्यामुळे क्वालिटी ठेवा, मेहनत घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आणि तुम्हाला क्वालिटी आणि लो क्वालिटी पण दाखवते, ती बघा ती आणि ही. ह्याचं मी जर म्हणली की मला द्या दहा हजार रुपये तर कोणी नाही देऊ शकत हो, कारण की त्यांची क्वालिटी बघा. त्यामुळे काय, आणि ही जी बाजूला आहे ती क्वालिटी बघा, हसत कोण पण लगेच देईल. त्यामुळे अशी क्वालिटी असणं गरजेचं आहे प्राणी, आणि अशीच क्वालिटीचे प्राणी कमी सांभाळा पण असे क्वालिटीचे सांभाळा. आता मी जो गणित सांगितलंय ना तुम्हाला तो पाच पाच मेंढ्यांचाच आहे, पाच प्राण्यांचा, आणि कमी बजेटवाला सांगितलंय. बाकीची तू सर्व जे म्हणजे जास्त जर तरी सांभाळला पंचवीस वगैरे आणि क्वालिटीमध्ये असतील तर तो तुमचा गणित आहे, तुम्हाला त्याचा पैसा भेटणारच आहे. आणि त्यासोबत आणि तुम्ही जर एक्स्ट्राच तुमच्या काही डोक्यात वगैरे असेल ते जरी त्याचं नियोजन वगैरे लावलात तर सगळ्यात फायदेशीरच राहणार आहे. आणि ह्यांना एक्सपोर्ट वगैरे जर करायचं कोणाची डोक्यात खोल असेल ना तर ते पहिलं काढून टाका. हे एक्सपोर्ट वगैरे करायचं ना, हे जे काही आहे ना ह्याच्यातली माहिती तुम्हाला मी नंतर पुढच्या व्हिडिओत सांगेन. पण एक्सपोर्ट वगैरे करणं हे सगळ्या गोष्टी सोपं नसतात, फक्त तोंडात आलं म्हणजे होत नसतं, त्याला खूप काही प्रोसेस असतात. आणि हे जे एक्सपोर्ट वगैरे करायचं आहे ना ते बोललं तर सधी साधी सोपी नाही आहे. ह्याच्यातला जो गणित आहे ना तो माणसाला समजला पाहिजे. आता तसं बघायला गेलं तर बारा वर्षाचा अनुभव आहे एक्सपोर्ट वगैरे करायचा, त्यामुळे ह्याच्यातला डिटेल ए टू झेड मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सगळी माहिती सांगणार आहे. एक्सपोर्ट वगैरे कशी करायची, काय जे आपल्याला तिथे करावं लागतं वगैरे सर्व डिटेल सांगितले. आणि जर समजा तुम्हाला त्यातलं गणित समजलं तर मग एक्सपोर्ट वगैरे करायला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. एक्सपोर्टला पण जास्त पैसे आहे, पण मात्र तिचा जो गणित आहे तो समजला पाहिजे. ते समजलं किंवा तो कुठेच आपण लॉस जात नाहीये, फायदाच आहे. पण नाही समजत ना तर ते करूच नका.